गावामध्ये पळाला आणि गुलालात राहिला. आणि आता आपल्याकडे वैभव मामा आहेत. वैभव मामा, काय सांगाल? आज छोटे मालक पण आले तर अर्णव शेठ साळुंकी, त्यांच्याविषयी सांगा.
जवळ मैदान आहे, सगळे आपली जवळ जेवणला जे आपले लोक जेवढे लांब येऊ नाही शकत तेवढे सगळे जवळच्या मैदानात बकासूरला बघून म्हणजे समाधानी सगळे.
हा, समाधान आहे सगळे. जोडीविषयी काय सांगाल?
नाही, गाडी पळती आपलं ते साम्राज्य आपल्याला पण म्हणजे आपण पहिल्यांदा आणला होता तेव्हा आपण ते 2 नंबर केलता, कडन लागली म्हणून थोडा 2 नंबर झाला, नाही तर गाडी तिन्ही फेर सुटत येत होती तिथे बी. त्याच्यामुळे बैला विश्वास होता आणि मोहिलची एकच इच्छा होती की बकासूर तर आता काही त्याने विश्वविक्रम केलेला आहे, पण जसं बकासूरवर जीव आहे ना तसंच त्याचा साम्राज्यावर पण जीव आहे. कारण आत्ता 8-10 दिवसापूर्वी जी वीरची यात्रा आली तिथं बैल 10 दिवस दोन दिवस पायवाट केली 45-45 किलोमीटरची, 10 दिवस तिथं बैल राहिला आणि मातेरवाडीचं मैदान पडलं. मी त्याला 8 दिवस झालो बघतोय, याच्याकडे पायरा मागतोय, त्याच्याकडे पायरा मागतोय. काल 4 वाजेपर्यंत तो याला त्याला फोन करत होता की त्याला बैल नाही दिला, कोणी नाही दिला, ते आपल्याला त्याला माहिती आहे, ठीक आहे. पण त्याच्या आज म्हणजे आमचं कसं आहे, बैल देव आहे आमच्यासाठी. आणि मी पहिलं पण मुलाखतीत बोललेलो आहे, बाक्याकडे बघून जो तळतळून जो आम्ही बोलतो ना तर तो आमची तिथं ठेवतो, त्याला जाणीव आहे मालकाची.
बरोबर आहे.
काल खोटं वाटतं सगळ्यांना, अक्षरशः मोहिलच्या डोळ्यात अश्रू आलते काल, पायरा नव्हता म्हणून. शेवटी 8 वाजता 8:30 वाजता मी आलो, मी रविदादा मोहिल धुमाळ हे तिघांनी ठरवलं की गाडी आपली घरची गाडी हाणायची
बरं. आणि मग त्याचा आज साध्य करून दाखवले गेले.
आणि ते त्यांनी साध्य करून दाखवलाच.
आज सगळं गावातलं इकडचं प्रेक्षक आहे, काय सांगाल त्यांच्या?
हो, मावळ मुळशीचा बैल वेगळंच प्रेम आहे. बैल काय होते, मावळ मुळशीवाल्यांना बाहेर येता येत नाही, त्याच्यामुळे आज त्यांच्या पण आपण म्हणजे त्यांना पण आनंद आहे आज, त्यांच्या आशीर्वादामुळे तर सगळं आपलं चांगलं चालू आहे.
होय ना? हा हा, कामानिमित्तामुळे सगळी बाहेर असतात, त्याच्यामुळं दररोजची कामं उरकून त्यांना एवढं लांब बघता येत नाही, मोबाईलवर बघता येत.
हो,
आज प्रत्यक्षात त्यांनी अनुभवलं. आणि मातेरी वाडीकरांनी ग्रामस्थांनी पहिल्यांदाच मैदान घेतलं, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, मैदान अतिशय सुंदर चालू आहे आणि कोणावरती अन्याय नाही, कोणी बोट नाही ठेवू शकत मैदानावरती. आणि आयोजकांचं जेवढं करावं तेवढं कौतुक कमी आहे. अक्षरशः ते फक्त म्हणले होते की बैल आपल्याला फक्त इथे सत्काराला आणायचा आहे आणि बैल पण आपण आणणार होतो, पण आज बैल पळला तर त्यांच्याही तोंडावरती एवढंच म्हणजे आनंद आहे ना, ते खरंच नाही ना आपल्याला बी चांगलं वाटलं.
कालपर्यंत निश्चित नव्हतं की गाड्या पळतील.
8 वाजेपर्यंत नव्हतं.
सकाळी 8 वाजेपर्यंत नव्हता
तिन्ही बैलांना, आमच्या तिन्ही बैलांना बैल कोण दिले नाही. ठीक आहे, इथून पुढे जो ज्यांनी बैल नाही दिले त्यांना लय अडचण येणार, एवढंच सांगतो.
पैरे कोणी दिलं नाही. होय ना?
हा, जे आमच्या गोट्याहून बसलेत ना त्यांना बी लय अडचण येणार. आता गोट्यावर नाही घरी येऊन बसले तरी बैल नाही देणार कधी.
नाही ना? त्यांना मागणी केली होती का पहिले?
मागणी केली ती आपण, मी अक्षरशः त्यांना रक्कम बिन ठरवली होती मोहिलने, एवढं एवढं देतो, पण त्यांची एक अट होती बकासूर पाहिजे.
बर बर बर. हा,
पण तू सगळ्या अख्ख्या या माहिती महाराष्ट्राला माहिती बैलाच्या जवळ 8-9 मैदान नियोजन झालेलं असते.
पुढचं मग तुम्ही त्यांना देतो म्हणला होता का पुढं?
हा, पुढचं कोरेगावचं हिंदकेसरी मैदान देतो म्हणलं होतं.
बर बर.
मानाचं.
तरी पण पायरा
नाही दिला. ठीक आहे, त्यांची काहीतरी अडचण असेल, ठीक आहे, जाऊन द्या, पण ते मोहिलच्या मनाला खूप लागली रात्री.
बर बर त्याच्यामुळे तुमच्या भावना मुलाखतीतनं दिसून येत आहेत आणि असू द्या, घरचा साज पळाला.
त्यामुळं ते नाही परत कधी. हा, नाही, मला मा काय नाही, मा बैल मोठा लय वेळा फायनल राहिलाय आणि साम्राज्य पण त्यांनी फक्त आम्ही त्याला आता वीरवारीसाठी ठेवला होता.
हा हा
पण जसं मोबाईल तुम्ही 8 दिवस झालं बघतोय ना, खरं तर नाही असलं फिरत होता ना पायऱ्यासाठी, आपल्याच वाईट वाटत होतं. त्याच्यामुळे आज खरंच बैलांनी त्याचं साध्य करून दाखवलं.
साध्य करून
मालकाची मान त्यांनी आज झुकवली नाही खाली.
चुकवलं नाही गावात, परिसरात, भागात, आपल्या शेजारी धुमाळवाडीच्या शेजारीच मैदान आहे मित्रांनो.
हा, शेजारीच गावाच्या.
आणि काय तुम्हाला बक्षिसांचं आज हेच झालं.
नाही, मी गेलोच नाही तिकडे. मी तुम्हाला सांगितलं, मला पैशाचं काहीच घेणं देणं नाही, आपलं फक्त बैलासाठी आणि बैलाच्या मालकासाठी.
हा हा. आणि आज चांगल्या चांगल्या बैलगाडी मालकांनी सुद्धा तुम्हाला बक्षीस पुकारलं, त्याच्याविषयी काय सांगाल?
हो, नाही, आनंद आहे सगळ्यांना, सगळ्यांचं प्रेम आहे आपल्यावरती, असंच प्रेम राहू द्या.
हा, ऑनलाईन सुद्धा भरपूर बक्षीस आलंय, वेगळाच आनंद आहे का आज फायनलला कसं काय काय
हो हो, बघू आता मधून लागली तर 1, 2, 3 मध्ये खेळणार आपण, लांब नाही जाणार.
लांब नाही जाणार, म्हणजे एवढा आत्मविश्वास आहे मित्रांनो.
हा, हो, एवढा आत्मविश्वास.
सुंदर असा मोहित शेठ धुमाळ यांचा घरचा साज पळाला दशम हिंदकेसरी बकासुर आणि त्याच्या जोडीला पळाला साम्राज्य.
साम्राज्य.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
ही.